आज आहे 15 जानेवारी 2024 आणि मी माझ्या शेतातून एक अंदाज देत आहे. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज 15, 16 आणि 17 आणखीन 3 दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 15 जानेवारी, 16 जानेवारी, 17 जानेवारी 3 दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे, हे अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त चाळीसगाव त्या भागाकडे थोडे शितोडे येतील, इकडं लातूर सोलापूर भागाकडे थोडे शितोडे येतील, हे लक्षात घ्यायचं. म्हणजे थोडे थेंब फार येणार आहेत, काही पाऊस मोठा येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या 4-5 विभागामध्ये देखील ना ह्या 3 दिवसमध्ये दररोज म्हणजे ढगाळ वातावरण राहणार आहे, पाऊस काय येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि परत राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये ज्यांचे तूर काढणं चालू असेल तुम्ही तूर काढा, काही हरकत नाही, कारण की खूप मोठा काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. राज्यात मग आता म्हणजे 17 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण आहे, त्याच्यानंतर 19 तारखेनंतर राज्यामध्ये परत तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. हे ढगाळ वातावरण राहत असताना तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये काय होणार आहे, हे उत्तरेकडून वारी येत असल्यामुळे दिवसा देखील असं थंड जाणवणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र सध्या काही पावसाचं वातावरण नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांना कांदा काढणी चाला. बऱ्याच मला शेतकऱ्याचे जे लाल मिरचीवाले सुकवता त्यांचे फोन आले की आम्ही लाल मिरची वाळू घातली, तर त्यांना म्हणलं काही चिंता करू नका, फक्त तुमच्या चाळीसगाव धुळेकर थोडे शितोडे येणार आहेत, मोठा काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही. काल मी कर्नाटककडे गेल्याच्यानंतर तिकडे शेतकरी भेटले होते, ते म्हणले आमचं तंबाखूचं पीक काढायला आलं आहे. त्यांना म्हटलं तुमच्या तिकडं फक्त थोडे तुरळक कुठेतरी थेंबे येणार आहेत, 4-2 थेंबे येणार आहे, मोठा पाऊस येणार नाही, म्हणून काही घाबरायची चिंता नाही. त्याच्यानंतर मका वाले शेतकरी, त्याच्यानंतर कापसावाले शेतकऱ्याचे फोन आले, त्यांना म्हटलं काही खूप काही मोठा पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही, फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे आणि दिवसा देखील वातावरणात धुळी राहणार आहे. आणि वातावरणात धुळी असलं की कोणतं पीक असो, हरभरा असो, कोणत्या पिकाचं नुकसान होतं, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, एक चांगलं बुरशीनाशक, चांगलं कीटकनाशकाची चांगली फवारणी करा, कारण की कोणत्याही म्हणजे पिकाचं धुळीमुळे नुकसान होतं. आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पाणी दिलं तिथं दव देखील पडणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या 15 जानेवारी, 16 जानेवारी, 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे, पाऊस काय येणार नाही. 1-2 ठिकाणी थोडेफार थेंब येतील, ते पण येतील फक्त लातूर इकडल्या भागात येतील आणि चाळीसगाव तिकडं कर्नाटक तिकडल्या भागात थोडेसे थोडे येतील, हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात खूप काय असा मोठा पाऊसच येणार नाही, नुकसानच येणार नाही, त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. आता राज्यात म्हणजे आता 19 तारखेनंतर म्हणजे 19 जानेवारीनंतर राज्यात परत तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा.